हाय, हॅलो आणि नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना. आज मी तुमच्यासोबत अंगूर रसमलाईची रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकताय, अगदी कढईत मी रेसिपी केलेली आहे. अगदी सुटसुटीत, सॉफ्ट आणि अतिशय रसरशीत अशी ही अंगूर रसमलाई तयार झालेली आहे. आपण बऱ्याच वेळा ही रेसिपी विकत आणतो, पण घरच्या घरी देखील ही अंगूर रसमलाई बनवायला सोपी आहे. तुम्ही बघू शकताय, आपली अंगूर रसमलाई आतूनसुद्धा खूप सॉफ्ट अशी झालेली आहे. तसेच बनवतानाही अगदी तुटणार नाही हे पाकात टाकल्यानंतर, याचीही मी टिप्स दिलेल्या आहेत. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया. आता सगळ्यात आधी तर इथे मी गॅसवर दूध ठेवून घेणार आहे. आता इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईच्या दुधाऐवजी म्हशीचं घेतलं तरी चालेल. आता हे दूध उकळवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय, दुधाला छान उकळी आलेली दिसते. आता इथे व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता इथे मी गॅस बंद करून यामध्ये लिंबूचा रस टाकणार आहे. आता इथे मी लिंबूचा रस घेतलेला आहे, त्यातच विनेगर टाकून घेणार आहे. आता हे दोघं व्यवस्थित मिक्स करून दुधामध्ये टाकायचं आहे. आता हे दूध आपण फाडणार आहोत आणि यापासून पनीर बनवणार आहोत आणि त्याच्या आपण अंगूरचे जे बॉल्स आहेत ते बॉल्स बनवणार आहोत. गॅस मी बंद केलेला आहे आणि थोडं थोडं हे रस टाकायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. तुम्ही बघू शकताय, दूध आता आपलं व्यवस्थित फाटलेलं आहे आणि वरती पाणी आलेलं आहे. आता इथे मी एक पातेली घेतलेली आहे, त्यात जाळी ठेवून घेतलेली आहे आणि त्यावर कॉटनचा एक स्वच्छ असा कपडा टाकून घेतलेला आहे. आता आपलं जे फाडलेलं पनीर होतं ते यात टाकून घ्यायचं आहे. आता मी इथे सर्व टाकून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारे यातलं सगळं पाणी आपण काढून घेणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकताय, यातलं बऱ्यापैकी सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता या पाण्याने तुम्ही कणिक मळलं तरी चपाती खूप छान मऊ होते. आता पाणी मी वेगळं काढून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या आपल्या साध्या पाण्याने हे थोडंसं धुवून घेणार आहे, जेणेकरून यात जर लिंबाचा रस असेल, थोडा आंबटपणा असेल तर तो अशा प्रकारे धुतला जातो. आता सर्व खालीवर व्यवस्थित मिक्स करून पाणी टाकून पाणी हे करून घ्यायचं आहे. आता हे मी थोडंसं पिळून घेणार आहे. अशा प्रकारे यातलं सर्व पाणी निघून जायला हवं आहे. आता त्यातलं पाणी सगळं काढून घेतल्यानंतर मी थोडा वेळ तसंच आपलं पनीर ठेवलेलं होतं, साधारण 1 ते 1.5 तास तरी.
आता यानंतर ते पनीर मी एका पसरट भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता बऱ्याच वेळेस अंगूर रसमलाई जेव्हा आपण घरी बनवतो एक तर ती तुटते, त्यामुळे त्याचसाठी आता इथे मी हाताचा जो तळवा दाखवलेला आहे त्याने अशा प्रकारे पनीर पूर्णपणे मॅश करायचं आहे. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. ही व्यवस्थित झाली की आपले अंगूर रसमलाईचे जे अंगूरचे जे बॉल्स असतात ते तुटत नाही आणि एकसारखे व्यवस्थित होतात, तसेच लागायलाही अगदी मऊ होतात. त्यामुळे ही प्रोसेस जरी थोडीशी कठीण असली किंवा वेळ खाणारी असली पण त्यामुळे आपले अंगूर रसमलाईचे बॉल्स व्यवस्थित येतात. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे सगळं एकजीव व्हायला हवं आहे आपल्याला हे पनीर. हातानेच मी साधारण 9 ते 10 मिनटं असंच मॅश करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय आता ताटाला देखील हे चिकटत नाही आहे, याचा अर्थ आपला बॉलचे जो पनीर होता तो व्यवस्थित तयार झालेला आहे, हातालाही चिकटत नाही आहे. आता इथे मी छोटे छोटे बॉल्स अशा प्रकारे हातावर वळून घेणार आहे. बॉल्सला देखील तडे जात नाही, याचा अर्थ आपले बॉल्स आता खूप छान तयार झालेले आहेत. आता अशाच प्रकारे मी थोडे थोडं बॅटर घेऊन हे बॉल्स तयार करून घेणार आहे. आता इथे मी अशा प्रकारे सर्व अंगूर रसमलाईचे जे बॉल्स होते ते तयार करून घेतलेले आहेत. आता यानंतर इथे गॅसवर मी कढई ठेवून घेणार आहे. आता त्यात साखर टाकायची आहे. आता आपण इथे पाक तयार करणार आहोत. साखर टाकल्यानंतर इथे पाणी टाकायचं आहे. आता इथे मी साखरच्या दुप्पट थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता यात साखर व्यवस्थित मेल्ट करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकताय हळूहळू साखर छान मेल्ट होऊन पाण्याला उकळी आलेली आहे. आता पाण्याला पूर्णपणे उकळी येऊ द्यायची आहे आणि तेव्हाच आपले अंगूर रसमलाईचे जे बॉल्स आहेत ते यात टाकायचे आहेत. आता अशा प्रकारे सर्व बॉल्स मी यात टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता यात टाकल्यावर देखील आपले अंगूर रसमलाईचे बॉल्स फुटणार नाही. आपण पीठ चांगलं मळल्यामुळे हे व्यवस्थित होतात. आता हे यातच व्यवस्थित छान उकळून घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारे पाकला थोडं अधेमध्ये हलवून व्यवस्थित हे बॉल्स यात उकळून घ्यायचे आहेत. आता यावर झाकण ठेवून हे मी उकळून घेणार आहे. सर्व बाजूने अशा प्रकारे मिक्स करून घेतलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे बॉल्स आपले शिजू द्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकताय आपले अंगूर रसमलाईचे बॉल्स छान शिजलेले दिसत आहेत आणि त्याचा आकार देखील दुप्पट झालेला दिसतोय. अगदी दिसायला खूप छान वाटतंय आणि चवीला तर भन्नाट आहे. आता हे आपले बॉल्स तयार आहेत. आता यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे बॉल्स मी एका जाळीवर काढून घेणार आहे.
बघू शकताय तुटलेले देखील नाही आहेत आपले बॉल्स, एकदम छान रसरशीत तयार झालेले आहेत, अगदी मोकळे आणि सुटसुटीत झालेले आहेत. आता आपले बॉल्स तयार आहेत. आता आपण इथे रसमलाई बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पसरट भांडं घेतलेलं आहे आणि इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आता ते यात टाकून घ्यायचं आहे. आता याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे सर्व दूध मी टाकून घेतलेलं आहे. आता याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. आता यात साखर टाकणार आहे. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय हळूहळू दुधाला छान उकळी येताना दिसते. आता यानंतर यात आपले जे ड्रायफ्रूट होते ते मी यात टाकणार आहे. इथे बदामचे काप टाकलेले आहे, काजूचे काप टाकलेले आहे, केसर टाकलेलं आहे, वेलचीची पूड टाकलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत याला थोडं व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे बऱ्यापैकी आपल्या रसमलाईला उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकताय थोडंसं दूध आटलेलं देखील दिसतंय. आता यानंतर आपले जे अंगूर रसमलाईचे जे बॉल्स होते ते बॉल्स मी थोडेसे पाकातले होते ते थोडेसे यात पिळून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय अगदी सॉफ्ट झालेले आहेत आणि रसरशीत झालेले आहेत. आता यातला थोडासा पाक मी काढून घेणार आहे आणि अशा प्रकारे हे बॉल्स वेगळे करून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मी एक अंगूर रसमलाईचं बॉल तुम्हाला तोडून दाखवते, अगदी आतपर्यंत सॉफ्ट झालेला आहे. आता यानंतर आपले जे सगळे बॉल्स होते ते रसमलाईमध्ये टाकून घ्यायचे आहेत. अगदी सण असेल, समारंभ असेल त्या दिवशी तुम्ही ही रेसिपी करू शकताय. विकत आपल्याला थोडी महाग जाते तर नक्कीच ही घरी ट्राय करा, सर्वांनाच आवडेल तुमच्या घरात. आता ही थोडी उकळून घ्यायची आहे. आता इथे उकळून झाल्यानंतर मी रसमलाई खाली उतरवून घेतलेली, तुम्ही बघू शकताय एकदम छान झालेली आहे. आता वरून थोडं सजावटीसाठी मी पिस्त्याचे काप टाकून घेणार आहे. आता ही थंड करून खूप छान लागते, त्यामुळे मी फ्रीजमध्ये 1 ते 1.5 तास तरी ठेवणार आहे आणि मग सर्व करणार आहे. आता तुम्ही बघू शकता 1 ते 1.5 तासानंतर अगदी रसरशीत आणि सॉफ्ट अशी आपली अंगूर रसमलाई तयार आहे. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Take care and bye bye.